इथल्या नेत्यानं आपल्या गळ्यातली माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालण्याचं काम केलंय असं चित्र दिसतंय. मला सांगा, एवढी चांगली संधी जर तुम्हाला मिळत असेल तर तुमच्यामध्ये दम नाही आहे का निवडणूक लढवण्याचा? गेल्या वेळी एक नारा दिला होता, आमचं ठरलंय, आता जनतेचं ठरलंय. म्हणजे लोकांना आता कळून चुकलंय ही कशा पद्धतीनं हा आपल्याला गृहीत धरतो. त्यामुळे यावेळी काही ठरलं असलं तर लोक दणका देतील याचा मला विश्वास आहे. नाही, खरं म्हणजे हा महाविकास आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु एक गोष्ट आपल्याला समजून घ्यावी लागेल की अनेक वर्षानंतर म्हणजे स्वर्गीय खासदार उदयसिंहरावजी गायकवाड साहेब यांच्यानंतर 25-30 वर्षानंतर ही जागा काँग्रेसला मिळालेली आहे किंवा मिळते आहे. आता याच्या पाठीमागचं काय षडयंत्र आहे हे सर्व ज्ञात आहे, परंतु ही जागा काँग्रेसला मिळत असताना काँग्रेसमध्ये अनेक इच्छुक होते. उदाहरणार्थ बाजीराव खाडे साहेब हे राहुल गांधी आणि प्रियंका गांधीजींच्या अगदी जवळचे एक कार्यकर्ते मानले जातात. ते गेले 4 वर्ष या सगळ्या मतदारसंघामध्ये माझी उमेदवारी निश्चित आहे अशा पद्धतीनं त्यांनी होर्डिंग्सही लावलेले आहेत आणि ते त्यांच्या गांधी घराण्याच्या जवळ असल्यामुळे एक अपेक्षा होती ते येतील म्हणून. दुसरे चेतन नरके साहेब हे सुद्धा गेले 2 वर्ष त्यांनाही ते सांगतायत की आम्हाला महाविकास आघाडीने शब्द दिलेला होता. आता हे सगळं करत असताना तुम्ही म्हटल्याप्रमाणे मूळ जागा शिवसेनेची होती. शिवसेना तर म्हणजे भरकटलेलंच दिसतं, यामध्ये कोणी त्यामध्ये मागणी करायलाही नाही, इच्छुकी कोण दिसत नाही, मग एकंदरीत चित्र दिसतंय. आणि राष्ट्रवादीकडून सुद्धा पवार साहेब आग्रही असताना ही जागा काँग्रेसला मिळते असं दिसतंय. आता ही काँग्रेसला का आली हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु काँग्रेसकडे येत असताना इथल्या नेत्यानं आपल्या गळ्यातली माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालण्याचं काम केलंय असं चित्र दिसतंय. मला सांगा, एवढी चांगली संधी जर तुम्हाला मिळत असेल तर तुमच्यामध्ये दम नाही आहे का निवडणूक लढवण्याचा? तुम्ही का उभारत नाही? तुम्ही हे सगळे डावपेच करून आणि भावनिक, मग गेल्या वेळी एक नारा दिला होता, आमचं ठरलंय, आता जनतेचं ठरलंय. जनतेला सगळं कळालेलं आहे कसं हा नेता फसवा आहे, कशा पद्धतीनं लोकांची दिशाभूल करतो. जनतेने काय ठरवलंय हे तुम्हाला दिसेल आता. परंतु भावनिक आव्हान करायचं आणि प्रत्येक वेळी खोटं बोलायचं. आता उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर ते स्वतः ज्यावेळी विधान परिषदेला उभे होते त्यावेळी राज्य पातळीवर निर्णय झाला 4 जागा बिनविरोध करण्याचा आणि त्यांना ती जागा बिनविरोध करण्यासाठी ते स्वतः त्यांचे बंधू विनय कोरे साहेब हे स्वतः फडणवीस साहेबांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांनी ही सगळ्या वाटाघाटी केल्या आणि त्यावेळी त्यांनी तिथं शब्द दिलेला होता की मला यावेळी बिनविरोध द्या, मी राजाराम कारखान्याची निवडणूक लढवणार नाही. परंतु ज्यावेळी राजाराम कारखान्याची निवडणूक लागली त्यांनी पॅनल उभा केलं, वाईट गोष्टी लोकांसमोर जाऊन ते नेहमी त्यांचे स्वभाव आहे, त्यांचा म्हणजे स्वभाव दुर्गुण आहे त्यांचा हा, की ते चांगलं बोलत नाहीत, त्यांच्या तोंडातून चांगले शब्द बाहेर येत नाहीत. खालच्या पातळीवर घाणेरड्या टीका करायच्या, वैयक्तिक टीका करायच्या, चारित्र्य हनन करायचं, ते त्यांनी राजाराम कारखान्या निवडणुकीत केलं. विनय कोरे साहेबांनी स्टेजवर येऊन जाहीरपणानं सांगितलं की माझ्यासमोर शब्द दिलेला होता तो त्यांनी पलटलेला आहे. म्हणजे शब्द पलटणारा नेता ही त्याची प्रतिमा आता उघड झालेली आहे. लोकांना फसवणारा म्हणजे IRBच्या रस्त्यामध्ये तुम्ही बघितलं की सगळ्या शहराचा जिल्ह्याचा विरोध असताना ह्यांनी जाऊन 3 पावत्या फाडल्या तिथं. त्या ठिकाणी थेट पाईपलाईनचा तर खेळखंडोबाच चालू आहे. म्हणजे लोकांना आता कळून चुकलं ही कशा पद्धतीनं हा आपल्याला गृहीत धरतो. त्यामुळे यावेळी काही ठरलं असलं तर लोक दणका देतील याचा मला विश्वास आहे.
दोन उमेदवार तयारी करणारे सोडून शाहू महाराजांनाच समोर आणण्याचं कारण काय वाटतं?
आणि मी तेच सांगितलं तुम्हाला की त्यांनी आपल्या गळ्यातली माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालण्याचं काम केलेलं आहे आणि मग लोकांना भावनिक आव्हान करायचं हे त्याचं काम या पाठीमागं षडयंत्र आहे, षडयंत्र आहे. आणि आता महाराज हे कितपत कसं घेत आहेत मला माहिती नाही, परंतु या सगळ्या गोष्टी आता सगळ्या लोकांच्या समोर आहेत असं मला वाटतं. नाही, मी नेहमी आपल्या सर्वांना सांगत आलेलो आहे की कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या आहेत आणि सध्या एकनाथ शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आम्ही एकत्रित राज्यकारभार करत आहोत. आता या ज्या बातम्या येत आहेत, कोल्हापूर भाजपला मिळणार, हातकणंगले भाजपला मिळणार, शौमिका महाडिक उभारणार, या सगळ्या बातम्या या तुमच्याकडून आम्हाला समजत आहेत. परंतु जर ती जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि भारतीय जनता पार्टीनं शौमिका महाडिक यांना जर सूचना केल्या निवडणुकीसाठी तर आम्ही ही निवडणूक लढण्यास तयार आहोत.
कोल्हापूरसाठी भाजप खूपच आग्रही असं म्हणतात, खरं आहे?
नाही, कोल्हापूरच्यासाठी कोल्हापुरातून कुणीही पदाधिकाऱ्यांनी कसलाही आग्रह केलेला नाही, मी तर बिलकुल केलेला नाही आहे.
नाही, भाजप म्हणतो, भाजपनं.
कारण <laughs> नाही, पदाधिकाऱ्यांच्या अपेक्षा आहेत. मध्यंतरी आपल्याला माहिती आहे ज्यावेळी मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहानजी कोल्हापुरात आले होते त्यावेळी एक भव्य मेळावा आमचा भारतीय जनता पार्टीत झालेला होता आणि त्या मेळाव्यामध्ये बहुतांश पदाधिकाऱ्यांनी दोन्हीतली एक जागा कोल्हापूरची भाजपला मिळावी आणि त्यातल्या त्यात कोल्हापूरची लोकसभा मिळावी अशी आग्रही मागणी केलेली होती. त्याच दिवशी संध्याकाळी शिवराजसिंग चौहान साहेबांनी जो रिपोर्ट होता तो राज्याकडे आणि केंद्राकडे पाठवला आणि त्यामुळं हे अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की कोल्हापूरची जागा भाजपला मिळावी.
साहेब, समरजित सिंह घाटगे प्रत्येक कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणतात की माझ्या नावाची चर्चा करू नका, हे दिल्लीतून जे काय ठरायचं ते ठरेल, गल्लीमध्ये तिची चर्चा नको.
आम्ही सगळे पक्ष शिस्त पाळणारे कार्यकर्ते आहोत. मी असतील, समरजित राजे असतील, आपल्या माध्यमातून ज्या बातम्या आल्या त्यात समरजित राजेंचं नाव ज्यावेळी समोर आलं त्यावेळी निश्चितच कार्यकर्ते सुखावले, आनंदले, हुरळून गेले आणि त्यात कुठंतरी चुकून घोषणा देणे किंवा अन्य काही प्रकार होऊ नयेत, कारण सध्या विद्यमान खासदारीतनं संजय मंडलिक साहेब आहेत आणि आपण आपल्या नावाची चर्चा आपल्या कार्यकर्त्यांनीच बाहेर करावी हे थोडंसं योग्य वाटत नसल्यामुळं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की आत्ताच तुम्ही कसल्याही घोषणा करू नका, ज्यावेळी वरिष्ठ निर्णय घेतील तो जो निर्णय देतील तो आपण पाळू, अशी त्यांनी कार्यकर्त्यांसमोर आपली
जागा भाजपला गेली तर बंडखोरी.
जागा भाजपला गेल्यावर बंडखोरी होईल असं मला तरी वाटत नाही, कारण आता तिन्ही पक्षाचं एकत्रित सरकार असल्यामुळं तिन्ही नेते सक्षम असल्यामुळं अशा पद्धतीनं कोणी नाराज झालं तर त्याची नाराजी दूर करण्याचा 100% आम्ही प्रयत्न करू.
आता लोकसभा तोंडावर आहे आणि अशातच भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, ते म्हणतायत की पालकमंत्र्यांच्याकडून मला त्रास सुरू आहे. एकूणच ही धुसफूस आहे ती समोर आलेली आहे. कालच्या कार्यक्रमात तुम्हीही होता.
नाही, हा हा मी होतो काल. अशोकांना चाराटी साहेबांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचं कारण म्हणजे काही 2-3 महिन्यापूर्वी आजऱ्यातल्या कारखान्याची निवडणूक झालेली होती आणि त्यामुळं तिथं समोर पालकमंत्री महोदयांचं पॅनल होतं. आता ही सहकारातली निवडणूक आहे. सहकारातल्या निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधात जरी आम्ही राज्यात सत्तेत असलो तरी अनेक ठिकाणी अशा निवडणुका झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळं ती त्यांची भावना होती, पण आपण यामध्ये एवढं काय सिरियसली घेण्यासारखं नाही आहे. आम्ही त्यांची समजूत काढलेली आहे.
साहेब, भाजपमध्ये समरजित सिंह घाटगे सध्या नाही म्हणतात, नाव समोर अजून कुणाचं येत नाही. जर ती जागा राष्ट्रवादीला गेली तर हसन मुश्रीफ शक्यता आहे का?
नाही, हसन मुश्रीफ साहेब सुद्धा एक चांगला चेहरा आहे. जर जागा राष्ट्रवादीला गेली तर सगळ्यात प्रमुख नाव राष्ट्रवादीचं मुश्रीफ साहेबच असू शकतील. तर त्यांची इच्छा आहे का नाही मला माहिती नाही, परंतु समरजित सिंह राजे नाही म्हणतात हे मी तुमच्याकडून ऐकलं. जर मी सांगितलं तुम्हाला, आम्ही पक्षशिस्त पाळणारे लोक आहोत. जर पक्षाचा आदेश आला तर निश्चित ते लढतील. ताकदीनं आम्ही सगळे लढू आणि ते निवडून येतील.